जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा काय नेमका प्रश्न सुटलेला आहे गेल्या दोन तीन दिवसापासून आपलं आंदोलन या ठिकाणी सुरू होतं महाविकास आघाडी शेतकरी संघटना संचारी पक्ष संघटनेच्या माध्यमातून गेल्या तीन दिवसापासून मागणी मान्य होत नाही तो भावेतो आंदोलन सुरू करण्याच्या इशाराने आणि संकल्पाने आम्ही आंदोलन सुरू केलं होतं आज ज्या प्रमुख चार मागण्या होत्या त्यामध्ये जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हजार हेक्टर जवारी असताना केवळ तीस चाळीस हजार क्विंटल खरेदी करून गुंडाळण्याचा जो सरकारचा शेतकऱ्यांना बसवण्याचा जो त्या ठिकाणी डाव पेच होता तो हाणून पाडला आणि आता एक लाख नव्वद हजार क्विंटल ज्वारी खरेदी करण्याचं लेखी पत्र त्या ठिकाणी घेऊन एक लाख क्विंटल जास्त ज्वारी खरेदी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आंदोलन तर फिरी झालं नंबर एक नंबर दोन की तीन तीन कॅबिनेटचे मंत्री आमदार दूध संघाचे चेअरमन असताना देखील जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना पाच रुपयाचा मागच्या वर्षीचा फरक मिळाला नव्हता एका बाजूला राज्यात चाळीस रुपये भावाचं आंदोलन आता सुरू झालं आणि आम्हाला मात्र मागच्या वर्षीचा भाव फरक मिळत नव्हता आज त्याचं लेखीपत्र त्यांनी दिलं की येणाऱ्या पंधरा तारखेच्या आत ऑनलाईन करून वीस तारखेच्या आत एक फरक देऊ म्हणजे आज हजारो शेतकऱ्यांना दूध उत्पादकांना हा न्याय त्या ठिकाणी मिळतो आंध्राचं मोठं यश झालं तीन केळी उत्पादकांच्या भावनेची खेळण्याचं पाप ज्या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला मुकसंमती जे आमदार दहा युतीचे आणि तिघ मंत्री देत आहेत त्याचा निषेध करत संदर्भात कृषी आयुक्त सचिवांसोबत गुरुवारच्या आत बैठकीची तारीख कळून त्या केळी उत्पादकांच्या माध्यमातून एकशे ऐंशी कोटी रुपयाचा परतावा त्यांना कसा देता येईल त्याचंही ठोस आज त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी कृषी दिलं आहे आणि चार कापूस भावांतर त्या योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना फसवण्याचं त्यांना त्या ठिकाणी पूर्ताबा देण्याचं काम जे राज्याचे देवेंद्र फडणवीस करत आहेत त्याच्याबद्दल आज एक मंत्री अनुदान म्हणतो तर एक पदक म्हणतो आणि एक भावांतर म्हणतो नक्की किती पैसे किती क्षेत्रापुरता शेतकऱ्यांना तुम्ही देणार याचा उवाफो त्या ठिकाणी मात्र देऊ शकते नाही याचा निषेध केला थोडक्यात प्रशासनाने मान्य केलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले त्याचा अद्याप कुठलाही जीआर आलेला नाही त्याची पटकन कारवाई होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि म्हणून आज दुर्दैव याचं वाटतं की ती तीन दिवसात एक सत्ताधारी पक्षाचा आमदार एक मंत्री याचा कोणापारपणे ना विरोध नाही फाईव्ह स्टार हॉटेलच्या ठिकाणी ते आहेत मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडलेला आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभं राहून येणारा अजून आजूच आहे त्याला न्याय देण्यासाठी पुढे येईल दादा मागण्यांची पूर्तता झाली नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे महाविकास आघाडी म्हणून ठाकरेगट आज गट असेल महाविकास आघाडी असेल मागण्यांच्या संदर्भात ठोस आश्वासन विविध कालावधीत करण्याचं प्लॅनिंग सुद्धा आमचं झालेलं आहे त्यामुळे हवेत काहीतरी भावनाशी खेळण्यासाठी किंवा कुठेतरी धातूरमातूर पत्र घेऊन नाही तर त्या ठिकाणी ठोस कार्यक्रम घेऊन आज त्या ठिकाणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत त्यामुळे आंदोलन हे या ठिकाणी थांबवलंय पण लवकर जर त्या पद्धतीने कमिटमेंट झाल्या नाही तर अजून तीव्रतेने जबाबदारी यांना मात्र आम्ही त्या ठिकाणी जेरी चालू मात्र शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार की आम्ही सुरुवातीलाच सांगितलं हे भावनिक किंवा कुठलं तरी हवेत काहीतरी त्या ठिकाणी गोळीबार करून शेतकऱ्यांच्या भावनेचे खेळण्याचं हे काम नव्हतं तर शाश्वत प्रश्नावर हे आंदोलन होतं त्यामुळे शाश्वत पद्धतीने आम्ही ते सोडू दादा राज्यामध्ये अकरा विधान परिषदेच्या जागेवर निवडणुकीचा निकाल आता थोड्याच वेळात हाती येणार आहे मोठ्या प्रमाणात घोडेबाजार झाल्याची चर्चा आहे ठाकरे गटाच्या जे उमेदवार आहेत त्यांना धोक्याची घंटा सांगण्यात आली असं बघता येईल बघा विधान परिषदेसाठी जे बाजारात विक्री आपले घोडे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होते आपण बघितलं त्यामुळे या सगळ्या संदर्भात जर लोकांनी निवडून दिलेले आमदार पन्नास पन्नास कोठे घेऊन उठतात पक्ष फोडतात त्यामुळे हा त्या मतदारांचा आणि लोकशाहीचा अपमान आहे ही खून आहे ही हत्या आहे लोकशाही त्यामुळे अशा कृत्यावर जर कार्य होत असेल त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी करतोय